खटाव तालुक्यातील बनपुरी गावानजीक दुचाकी आणि कांदा वाहतूक करणारी पिकअप यांचा अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकीवरील दोघे जण जखमी झाले. त्यानंतर दुचाकीवरील काही लोकांनी पिकअप चालकाला मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये पिंपरी तालुका माळशिरस येथील पिकअप चालक संजय करचे यांचा मृत्यू झाला. घटना गंभीर होती आणि या घटनेचा गुन्हा वडूज पोलीस ठाण्यात दाखल झालेला आहे. अधिक तपास अ- घनश्याम सोनवणे करत आहेत. सविस्तर माहिती अशी, पंधरा जून रोजी सायंकाळी संजय करचे, राहणार पिंपरी, तालुका माळशिरस, हे पिकअप घेऊन त्यामध्ये कांदा भरून ते सांगलीच्या दिशेने चालले होते आणि खटाव तालुक्यातील बनपुरी हद्दीत गाडीवरील ताबा सुटून एका दु दुचाकीबरोबर त्यांचा अपघात झाला. या अपघातामध्ये ते दुचाकीवरील दोघे जण जखमी झाले. त्यानंतर दुसऱ्या दोन दुचाकीवाल्यांनी संजय करचे यांना गाडीतून बाहेर घेतलं आणि मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर बनपुरी गावातील इतर मुलांनाही त्यांनी बोलावून घेतलं. मॉब मोठा झाल्यानंतर लोखंडी रॉड आणि इतर अ, वस्तूंनी त्यांना मारहाण केल्यानंतर ते त्याच ठिकाणी बेशुद्ध अवस्थेत पडले. यावेळी संजय करचे यांची मुलगी सोनाली करचे यांना अज्ञात इसमानं फोन करून ही सगळी हकीकत सांगितली. त्यानंतर सोनाली करचे यांनी संजय करचे यांचे मामा जे म्हसवड भागात राहतात त्यांना ही गोष्ट सांगितल्यानंतर त्यांचे मामा कातरखटावमध्ये गेले आणि त्यानंतर ते जखमी अवस्थेत त्यांना उपचारासाठी म्हसवडला घेऊन आले. एका खाजगी दवाखान्यात उपचार घेत असताना मयत झाले. त्यानंतर जे हल्लेखोर होते त्यांच्यावरती वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा अधिक तपास वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, दहिवडी.